रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जाडरबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सौ सिंधुताई विठ्ठल पुजारी निवडणुकीच्या मैदानात. जाडरबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषदच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. या निवडणुकीच्या मैदानामध्ये बहुजन नेते माननीय विठ्ठलांना पुजारी यांच्या सुविध पत्नी सौ सिंधुताई विठ्ठल पुजारी यांनी निवडणुकीच्या रिंगणात उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून त्यांनी या मतदारसंघातील अनेक गावाचा दौरा केलेला आहे. त्यांनी जाडरबोबलाद, सोन्याळ, उटकी, माडग्याळ, गुड्डापूर, होसपेट, कुलाळवाडी या गावाचा दौरा केला असून या दौऱ्यात त्यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. माननीय विठ्ठलांना पुजारी हे बहुजन नेते आहेत. गेल्या दोन ते तीन वर्षापासून संपूर्ण जत तालुक्यामध्ये त्यांनी आपला दौरा केला आहे. विविध योजना तळागाळापर्यंत पोचवण्यासाठी त्यांनी अनेक वेळा मदत केलेली आहे. एक बहुजन समाजाचा नेता म्हणून त्यांची जतच्या पूर्व भागामध्ये मोठी ओळख आहे. शासनाच्या विविध योजना आणण्यासाठी ते या मतदारसंघामध्ये प्रयत्नशील राहणार आहेत. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या अनेक योजना गावगाड्यापर्यंत पोचण्यासाठी त्यांचा प्रयत्न राहणार आहे. त्यासाठी त्यांनी आपल्या सुविध पत्नी सौ सिंधुताई विठ्ठल पुजारी यांना मैदानात उतरलेले आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून त्यांचे अनेक कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये प्रचाराची यंत्रणा ताब्यात घेतलेली आहे. अनेक गावोगावी त्यांचा संपर्क आता वाढवलेला आहे. त्यामुळे एकंदरीत जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक आता अटीतटीची होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा परिषदच्या माध्यमातून जो विशेष निधी आहे तो जत तालुक्याच्या या जाडरबोबलाद मतदारसंघातील गावागावात पोहोचण्यासाठी त्यांचा संकल्पना आहे.
माननीय विठ्ठलांना पुजारी यांचा या मतदारसंघात मोठा जनसमुदाय आहे. त्यानंतर त्यांचं मोठं संघटन आहे. गेल्या दोन अडीच वर्षापासून त्यांनी या मतदारसंघामध्ये मोठे संघटन उभे केले आहे. त्याचा निश्चितपणे फायदा त्यांना या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. अनेक कार्यकर्त्याशी ते थेट भेटत आहेत. गेल्या दोन दिवसापासून त्यांचा या मतदारसंघामध्ये मोठा संपर्क दौरा वाढवला असून कोणत्याही परिस्थितीत आपण ही निवडणूक लढवू व जिंकू असा दावा त्यांनी केला आहे. त्यांना या मतदारसंघामध्ये पाठिंबाही मिळताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.